नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग आणि तुमचं सकाळी सकाळी स्वागत. मागच्या वर्षी चोखून खाल्लेला आंबा, त्या आंब्यापासून तयार झालेलं हे आंब्याचं झाड आणि हो, माझी तुळस. तिच्या दर्शनानेच मन अगदी प्रफुल्लित होतं आणि झेंडूची एवढी सगळी ही फुलं, खरंच सकाळी सकाळी एवढी हिरवळ जरी डोळ्यांना पाहायला मिळाली ना तरी खूप छान वाटतं. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे पक्षी तुम्हाला दिसतायत ना झाडावर, तर त्या पक्ष्यांनी आमच्या घरात घरटं विणलंय आणि दोन अंडीसुद्धा घातली बरं का, तीच तुम्हाला मी दाखवते. सुरुवातीला ज्यावेळेस हा पक्षी आमच्या घरात घरटं विणू लागला त्यावेळेस असं वाटलं की कदाचित चिमणी असावी, परंतु ही चिमणी नसून हा चिमणीसारखाच दिसणारा वेगळा पक्षी आहे. त्याचं नाव कदाचित मला ठाऊक नसेल, पण हा पक्षी बहुतेक वेळा बहुतेक ठिकाणी मी पाहिलेला आहे. तुम्हाला जर याचं नाव माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता त्याची अंडी आणि घरटं तुम्हाला दाखवते. मुलांसाठी झोका बांधलेला आणि त्या झोक्यावरच बघा, त्या झोक्याची अशी गाठ मारलेली आहे आणि त्या गाठीच्या वरच त्या पक्षाने आपलं घरटं विणलंय. आणि ह्या अंड्यावरून कदाचित तुम्हाला लक्षात आलं असेल की हे कोणत्या पक्षाची अंडी असावेत. माहिती असेल तर नक्की.